नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोलंकी, माझ्या ऑफिशियल यूट्यूबमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या घरच्या केळीच्या शेतामध्ये, ज्याची आपण खोडांची लावणी केली आहे. याची लावणी आपण 13 जून रोजी केली होती मित्रांनो. 11 जूनला पहिला पाऊस पडला होता आणि त्याच्यानंतर आपण 13 जून रोजी आपण याची लावणी केली आणि आज आपण याची निसवाड झाली आणि म्हणून पहिलं झाड निसवाड झाल्यानंतर आपण या ठिकाणी आज पूजा करण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, सपत्नीक सहपरिवार आपण सगळ्यांनी आज पूजा केली आणि पूजा करताना बघा मित्रांनो, आपण ह्या केळीच्या झाडाची खोळ भरणी केली आहे. जसं एक गरोदर माता असते, जिच्या सातव्या महिन्यानंतर आपण पूजा करतो, तिची विधी करतो, जसं त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आज केळीच्या पहिल्या झाडाची पूजा केली आहे आणि पूजा करताना या ठिकाणी आपण त्याची खोळ भरली आहे. जसं एक प्रकारे आपण मराठी शब्द वापरतो ओटी भरणं, त्या पद्धतीने केळीच्या झाडाची सुद्धा जे आपण सजीव मानतो, ज्याच्यात भगवंत असं मानतो, आणि म्हणून आज आपण या केळीच्या झाडाची खोळ भरली आहे. आणि खोळ भरताना असं म्हटलं जातं की हे एक प्रकारे लक्ष्मीनारायणचे रूप आहे. जसं मातेची खोळ भरणी करतो तसं या झाडालासुद्धा आपण लक्ष्मीनारायणचा दर्जा दिला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज आपण खोळ भरण्याची पूजा केली. मित्रांनो बघा, सुंदररित्या पद्धतीने आपण सगळं पूजेची साधनं या ठिकाणी आणली होती. या ठिकाणी बघा, बालगोपाळ पण आपल्याकडे हजर आहे सगळेजण. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासमोर आणतो. माझा व्हिडिओ आवडला तर आपण याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मित्रांनो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.